देशभरात ईद साजरी. लोहारा ईदगाह येथे शांततेत ईदची नमाज अदा. ईद उल फित्र हा इस्लाम धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. मुस्लिम समाजातील लोक रमजानचा संपूर्ण महिना रोजा ठेवतात. रमजानचा महिना आपल्याला आत्मसंयम, धैर्य आणि परोपकार शिकवतो. उपवास केवळ शरीराला नाही तर मनालाही शुद्ध करतो आणि दानधर्म व सेवाभावी वृत्तीला प्रोत्साहन देतो. हाच सण प्रेम, एकता आणि दयाळूपणाचा संदेश देतो. रमजान महिन्यात संयम, त्याग आणि भक्तीच्या मार्गाने उपवास केले जातात आणि शेवट्या आणि शेवटी ईदच्या दिवशी आनंदाने एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देशभरात ईदची नमाज अदा करून ईद साजरी करण्यात आली. त्या दृष्टीने आज अकोला जिल्ह्यातील लोहारा ईदगाह येथे सकाळी साडेआठ वाजता ईदची नमाज अदा करण्यात आली. ईद निमित्ताने हजारो मुस्लिम समाजाने ईदची नमाज अदा केली. नमाजनंतर मुस्लिम धर्मगुरूंनी देशाच्या शांती आणि प्रगतीसाठी प्रार्थना केली. त्याबरोबरच सर्व मुस्लिम बांधवांनी वक्फ टर्मिनेटिंग बोर्डचा काळी पट्टी बांधून निषेध केला. यानंतर सर्व मुस्लिमांनी एकमेकांना मिठी मारली आणि आपापल्या घरी परतले. ही बाब लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे ईदच्या दिवशी मुस्लिम समाजाच्या सुरक्षेत राहणारे पोलीस प्रशासन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुस्लिम तरुणांच्या वतीने ईदगाह मशिदीत पोलीस प्रशासनासाठी शिरखुर्माचा आयोजन केले होते व यासोबतच पोलीस प्रशासनाचाही परिचय मशिदीत करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजातील सर्व तरुण उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.